इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास, भाग 2, पाठ शर्थीने खिंड लढवली या पाठावरील स्वाध्याय पाहणार आहोत.
आपला पहिला प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचा विवाह निंबाळकर घराण्यातील कोणासोबत झाला? A Ranubai, B Saibai, C Kashibai, D यापैकी नाही. आपले उत्तर आहे बी सईबाई. प्रश्न दुसरा, शिवाजी महाराजांनी बहादूर तरुणांचा समूह बनवला, त्याला काय संबोधले जाऊ लागले? ए हर हर महादेव, बी शूरवीर, सी मावळा, डी शूर. आपले उत्तर आहे सी मावळा. प्रश्न तिसरा, खालीलपैकी कोणता किल्ला शिवाजी महाराजांना शेवटपर्यंत जिंकता आला नाही? A Panhalagad, B Janjira, C Vishalgad, D Pratapgad. आपले उत्तर आहे बी जंजिरा. प्रश्न चौथा, छत्रपती शिवाजी महाराजांचा विवाह कुठे झाला? ए लाल महाल, बी शिवनेरी, सी रायगड, डी प्रतापगड. आपले उत्तर आहे ए लाल महाल. प्रश्न पाचवा, प्रतापगडाच्या पायथ्याशी शिवरायांनी कोणाची भेट घेतली? ए शाहिस्ते खान, बी अफजल खान, सी औरंगजेब, डी दिलेर खान. आपले उत्तर आहे बी अफजल खान. प्रश्न सहावा, आधी लग्न कोंढाण्याचे मग रायबाचे हे उद्गार कोणी काढले? ए बाजीप्रभू देशपांडे, बी शिवाजी महाराज, सी तानाजी मालुसरे, डी जिजामाता.
आपले उत्तर आहे सी तानाजी मालुसरे. प्रश्न सातवा, सिद्धी जोहरने कोणत्या गडाला वेढा दिला? ए विशालगड, बी पन्हाळागड, सी कोंढाणा, डी राजगड. आपले उत्तर आहे बी पन्हाळागड. प्रश्न आठवा, शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध कोणत्या गडावर केला? ए प्रतापगड, बी पन्हाळागड, सी विशालगड, डी यापैकी नाही. आपले उत्तर आहे ए प्रतापगड. प्रश्न नववा, पुरंदरचा तह झाला त्यावेळी शिवाजी महाराजांनी किती किल्ले देण्याचे कबूल केले? ए 100, बी 101, सी 23, डी 31. आपले उत्तर आहे बी 101. प्रश्न दहावा, स्वराज्यामध्ये जवळपास किती किल्ले होते? ए 370, बी 270, सी 170, डी 70. आपले उत्तर आहे ए 370.